परभणीतील घटनेचे नांदगावमध्ये पडसाद, जन आक्रोश मोर्चा. परभणीतील घटनेचे नाशिकच्या नांदगावमध्ये तीव्र पडसाद उमटल्याचं पाहायला मिळतंय. संविधान प्रेमी व आंबेडकरी अनुयायांनी जनाक्रोश मोर्चा काढत या घटनेचा निषेध केला. नांदगावमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शहरातील प्रमुख मार्गानं मार्गक्रमण करत नांदगाव पोलीस स्थानकापर्यंत मोर्चा काढण्यात आला. मोर्चात महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी डोक्यावर संविधान घेत संविधानाचा सन्मानही करण्यात आला. या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. तर या घटनेच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या बंदला नागरिक व व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यानं नांदगाव कडकडीत बंद पाळण्यात आला. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी आम्रपाली बाग, नाशिक.